Hi friends, welcome back to my channel. तर आज मी बनवणार होते आलू पराठे. तर तुमच्यासोबत मी आज आलू पराठ्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझे व्हिडिओ बघत असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर मी बटाटे वाफलेले होते आणि मला गावाला जायचं आहे, तर बटाटे खूप होते म्हणून मग मी म्हटलं की चल आज आलू पराठे करून टाकू आणि थंडीमध्ये आलू पराठे खायची मजाच वेगळी आहे. मग मी बटाटे वाफून घेतले आणि छान आपण जी किसनी खोबरे किसाची किसनी आहे ते त्याच्याने मी छान किसून घेतले. जेव्हा तुम्ही पराठे करता त्यावेळेस पराठे तुमचे छान होता, म्हणजे फाटत नाही पराठे. त्याच्यानंतर मग मी जे हे पीठ मळलं तर मी मैद्याचा उपयोग केलेलाच नाही, फक्त आपलं गव्हाचं पीठ आहे. त्याच्यामध्ये मी मीठ, तेल आणि ओवा असतील तर तुम्ही ओवा टाका. सध्या माझ्याकडे आता ओवा न होत्या म्हणून मी स्किप केलेले आहे, तर तुम्ही नक्की ओवा टाका, कारण की बाहेरची जी कोटिंग आहे पराठ्याची ती साधी लागायला नको खायच्या वेळेस, म्हणून थोडंसं मीठ, तेल आणि मी ओ ओवा टाकते. त्याच्यानंतर मग मी आता भाजीची तयारी करणार होते. तर त्याच्यासाठी मी याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथमीरसुद्धा घेतलेली आहे वाटायला. कारण की विषय काय आहे, जेव्हा दक्ष खातो ना तर त्याला कोथमीर दिसली का तो म्हणतो मम्मा हे मला काढून दे, म्हणून मग मी काय करते वाटूनच टाकते डायरेक्ट, तर त्याला काढता येतच नाही. सगळं व्यवस्थित वाटून घेतलं. त्याच्यानंतर मग मी पॅनमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरीची तडका दिला आणि कढीपत्तासुद्धा त्याला दिसला का तो तो पराठाच खात नाही, म्हणून मी इथं कढीपत्तासुद्धा स्किप केलेला आहे. तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि जे मी मिक्सरमधून पेस्ट तयार केलेली होती ती इथं मी टाकलेली आहे. आणि छान मी तेलात तळू दिलं जे पेस्ट होती ती. आणि त्याच्यानंतर मग मी बटाटे जे वाफलेले होते ते बटाटे टाकले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्याच्यान त्याच्यानंतर स्वादनुसार मीठ टाकलं. विषय काय आहे, मला गावाला जायचं आहे आणि मग बटाटे खूप होते. मी बघा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की बटाटे माझे खूप खराब झालेले आहेत. काय माहिती ते ओले बटाटे आहेत ना त्याच्यामुळे ते ना खूप असे खराब होत आहे लवकर. म्हणून मग मी मला गावाला जायच्या अगोदर जो जो भाजीपाला आहे फ्रीजमध्ये तो पटकन मी संपवून जाणार आहे. तर विषय काय झाला की मला माहेरी जायचं होतं, पण त्यांनी माझं तिकीट कॅन्सल केलं आणि मला खूप वाईट वाटलं. पण ते का कॅन्सल केलं मी तुम्हाला नक्कीच सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्यांनी माझं तिकीट कॅन्सल केलं. माझा खूप मूड हाफ होता इथे की मला मी जास्त माहेरी जात नाही, वर्षातून एक वेळा माहेरी जाते आणि त्यांनी माझं तिकीट कॅन्सल केलं, मला खूप वाईट वाटलं. पण बघू आता काय होतं. तर नक्की मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल की त्यांनी माझं तिकीट का कॅन्सल केलं म्हणून. त्याच्यानंतर मग मी अशा पद्धतीने दोन छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेते पुऱ्यांसारख्या आणि त्याच्यात मग मी जे बटाट्याची भाजी केलेली होती ती भाजी मी याच्यात टाकते आणि अशा पद्धतीने खूप छान असे होतात पराठे. तुम्ही म्हणा काहीच बाहेर निघत नाही. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, घरात सगळे आवडून खातील. आणि हे हे माझ्या मम्मीने मला शिकवलेलं होतं, कारण की ते जे पुरणपोळीसारखे पराठे भरतात ना ते मला जमत नाही, म्हणून मग मी अशा पद्धतीनेच पराठे करते. तर बघा खूप बारीक, तुम्हाला जेवढा बारीक लाटायचा तेवढा बारीक असा हा पराठा होतो. आणि इथं तुम्ही बघू शकता खूप छान असा फुललेला होता पराठा. आणि ते यायच्या पहिले पहिले मग मी दक्षसाठी दोन पराठे करून घेतले आणि त्यांच्यासाठी मग मी फक्त गरम गरम पराठे करणार होते. दही तर ते आणणारच होते, मी त्यांना सांगितलं होतं की येताना तुम्ही दही आणा म्हणून. तुम्ही बघू शकता खूप छान असा पराठा माझा फुललेला होता आणि दक्षने पण खूप आवडून खाल्ला. आणि मला मी लाईव्हमध्ये येत आहे, मला खूप जणं छान असा सपोर्ट करत आहेत, खूप छान वाटतं. आणि हे सगळं आवरलं गेलं तर मी दोन दिवसापासून येत आहे लाईव्हमध्ये. खूप छान सपोर्ट करता आणि खूप छान छान कमेंट करता आपले मराठी लोकं. तर मला पण खूप छान वाटतं की खरंच आपले मराठी लोकं एक मराठी लेडीजला सपोर्ट करताय आणि तिला प्रोत्साहन करताय की ताई तुम्ही व्हिडिओ बनवा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. आणि वाईट कमेंट करणाऱ्याला पण सांगताय की अरे वाईट कमेंट करू नका. मला खूप छान वाटतं हे सगळं ऐकून. तर माझा इथं पराठा रेडी झालेला होता. त्याच्यानंतर मग मी दक्षला जेवायला बसवलं, कारण की मी बोलले की मी पहिले त्याचं करते, त्याला खूप भूक लागलेली असते. तर त्याने खूप आवडून पराठा खाल्ला. आणि तो बघा इथं मला सांगत होता की मम्मा पराठा गरम आहे का म्हणून. तर मग मी त्याला सांगितलं की नाही बाळा, मी त्याला थंड करूनच खाऊ घालते. तर मग तो मला म्हटला की मम्मी पराठा खूप छान झालेला आहे. मी दोन केलेले होते, त्याला आवडला म्हणून मग त्याच्यासाठी अजून मी एक नंतर केला. आणि मग त्याच्यानंतर ते आले आणि मग ते माझे व्हिडिओ बघत होते यूट्यूबवर, म्हणजे टी व्हीवर लावलेले होते आम्ही ते व्हिडिओ. खूप छान वाटलं मला माझे व्हिडिओ बघून. त्याच्यानंतर मग मी हे भांडे बघा, इतके भांडे निघले, पराठे केले तर खूप भांडे निघतात, म्हणून मी शक्यतो पराठे करत नाही, पण ठीक आहे आता थंडीमध्ये पराठे खायला खूप छान लागतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.